या संदर्भात काँग्रेस पक्षाला लोकसभेत तीन एक जागा जास्त मिळालेल्या आहे त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल कि आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत आम्ही उंच भाऊ आहोत पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे कोल्हापूरची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली अमरावती हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला या तीन जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळे त्यांच्या वाढल्या हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही पण मी परत सांगतो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारच्या भूमिका कधी घेणार नाही आत्मविश्वास सगळ्यांचाच वाढलेला आहे काँग्रेसचा कशाला वाढला पाहिजे आत्मविश्वास महाविकास आघाडीचाच वाढलेला आहे ना तो लोकसभेचा आत्मविश्वास होता विधानसभेचा आत्मविश्वासासाठी परत आपल्याला काम करावं आणि त्यासाठी तिन्ही पक्षांनी एकत्र राहावं लागेल आत्मविश्वास वाढला म्हणून त्या ते एकटे लढणार नाहीत ना तीन पक्ष एकत्र आत्मविश्वास कसा वाढेल महाविकास आघाडी घट्ट झाल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल जर असा वाढला असं कोणाला वाटत असेल तर त्यांचा आत्मविश्वास कोणाचा आहे काय आहे कसा आहे तो अभ्यासाचा विषय ठेवसभा परिस्थिती लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची राजकीय परिस्थिती आणि त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावर झालेली महाविकास आघाडीची अजिबात काही बदल नाही तिन्ही पक्ष लोकसभेला ज्या मजबूतीने एकत्र लढले त्याच पद्धतीनं आम्ही विधानसभा सुद्धा लोकसभेला जागा वाटप हे अधिक सोपं होतं कारण अठ्ठेचाळीस जागांच चर्चा करायची विधानसभेला दोनशे अठ्याऐशी जागांचा विषय आहे तीन प्रमुख पक्ष आहेत शिवाय आमचे काही लहान मित्र पक्ष आहेत त्या सगळ्यांना सामावून घेण्याची आमची भूमिका आहे मग माननीय शरद पवार जे असतील माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील नाना पटोले जे असतील ती आमच्या मित्र पक्षांना सुद्धा आमच्या बरोबर सामावून घेण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतात आणि नक्कीच आम्ही त्यात यशस्वी होऊ एका असं तिसरी आघाडी जी असते ही कायम सत्ताधारांना मदत करण्यासाठी बनवली जाते तिसरी आघाडी जी असते हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा के राज्यात त्यांना काही अडचणीचे विषय असतात हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात त्यांना काही अडचणीचे विषय असतात मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुखळी माजवता येईल यासाठी काम करतात आतापर्यंत इतिहास आणि अनुभव तेच सांगतो खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे पण महा विकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या त्यासाठी पैशांचा वापर करायचा पदांचा वापर करायचा असं धोरण मला आता दिसतंय या क्षणात महाविकासाड़ी की आज भी मीटिंग है और कुछ पांच जो सीटें हैं मुंबई में ये ये गलत इंफॉर्मेशन है।, है आज भी महाविकास आघाड़ी की सीट सेविंग के बारे में बैठक है और मैं आपको बार बार कहता हूँ जो मीडिया में खबरें चल रही है कि मुंबई के बारे में पांच सीटें के बारे में छह सीट ऐसा कोई नहीं हर सीट पर हम चर्चा करते हैं और जो सीट जो पार्टी जीतेगी उनके साथ वो सीट जाती है कोई सीट पर मतभेद नहीं अगर कोई एक दो सीट पर होता है तो हम वापस बैठेंगे जो हमारे हाई कमांड है तीन पार्टी के वो एक साथ बैठेंगे लेकिन कोई मसला नहीं प्रॉब्लम नहीं तो कहा है क्या होता है तीसरा? ऐसे प्रयोग होते रहते हैं जिसके पास सत्ता है वो लोग के तीसरे फ्रंट इनडायरेक्ट बनाते हैं जो हमारे जैसे जो तो मजबूत महाविकास आगाड़ी है उनके वोट खाने के लिए ये थर्ड फ्रंट फोर्थ फ्रंट सेकंड फ्रंट वो बना लेते उसमें जो थर्ड फ्रंट के लोग आप देख ले वो तो वोट कटिंग मशीन है सब सब बीजेपी के एक नेता का बयान आया कि अब्दुल खान और छत्रपति शिवाजी महाराज के बारे में उन्होंने कुछ कहा स्टेटमेंट दिया अरे उसका आप पर बीजेपी के ऊपर कोई स्टेटमेंट करने की जरूरत नहीं है वो दंगे भड़काना चाहता है सर, सर, देखी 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 ना ना हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांना विचारायला पाहिजे मोदी येतात मोदी जातात आपण नक्की कसलं उद्घाटन केलं आहे हे त्यांना माहीत नसत महाराष्ट्राची परिस्थिती आहे खरं म्हणजे या राज्याच्या संदर्भात भाजपने घेतलेल्या भूमिका ज्या ते महाराष्ट्र डळमळीत आहे अस्थिर झालेलं आहे औद्योगिक दृष्ट्या कमजोर झालेलं आहे याचं सर्व स्वीकारण नरेंद्र मोदी येतात आणि फिती कापून जातात उद्योगाचं काय आजही एक मोठा उद्योग गुजरातला गेलाय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी माहिती दिली आहे ती गंभीर आहे नरेंद्र मोदींनी इथे उद्घाटन करण्यापेक्षा महाराष्ट्रातला उद्योग जो बाहेर नेताय तो महाराष्ट्रात थांबवण्यासाठी काही करता येईल का त्या संदर्भात निर्णय घ्या नरेंद्र मोदी झालेले झालेला आहे अस्थिर झालेला आहे औद्योगिक दृष्ट्या कमजोर आहे याचं सर्व स्वीकारण नरेंद्र मोदी येतात आणि फिती कापून जातात उद्योगाचं काय आजही एक मोठा उद्योग गुजरातला गेलाय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी माहिती दिली आहे ती गंभीर आहे नरेंद्र मोदींनी इथे उद्घाटन करण्यापेक्षा महाराष्ट्रातला उद्योग जो बाहेर नेताय तो महाराष्ट्रात थांबवण्यासाठी काही करता येईल का त्या संदर्भात निर्णय घ्या नरेंद्र मोदी जम्मू काश्मीरला गेले आणि त्यांनी काल घोषणा केली पूर्ण राज्याचा दर्जा देणार का द्यावा लागला कारण तिकडला जनतेच्या भावना संताप मग पूर्ण राज्याचा दर्जा आपण काढलात का त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातला उद्योग तुम्ही गुजरातला नेलेला आहे आमची मागणी आहे तो परत आम्हाला महाराष्ट्राला द्या बदलापूर आरोपपत्र दाखल झालंय मात्र शाळेत संस्थेचे अध्यक्ष यांना झाली आणि कोतवाल होऊ आपटे आणि कोतवाल हे आपटे आणि कोतवाल यांना एकनाथ शिंद्यांचं संरक्षण आहे मी तुम्हाला कारण या संस्था त्यांचे चिरंजीव जी खासदार आहेत त्यांच्या मतदारसंघात आणि आपटे आणि कोतवालांचे संबंध हे मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाशी अत्यंत घनिष्ठ आहे त्याच्यामुळे या बलात्कार प्रकरणामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे आपटे आणि कोतवालला वातवायचं काम हे एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी असं विधान केलेलं आहे की नितेश राणे किंवा अन्य भाजपचे नेते पदवीन